सुळकूड पाणी योजनेबाबत शासन उदासीन असल्यानं कृती समितीनं इचलकरंजीत मंत्र्यांना येऊ न देण्याचा इशारा दिलाय. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समितीनं सुळकूड योजनेबाबतचा अहवाल राज्य शासनाला पाठवलाय. त्यामुळं इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीनं आंदोलन करू नये असं पत्र जिल्हाधिकारी कार्यालयानं समितीचे समन्वयक प्रताप होगाडे यांना दिलं. त्यामुळं कृती समितीनं आंदोलन करू नये यासाठी पोलीस प्रशासन आज दिवसभर प्रयत्नशील होतं. मात्र सायंकाळी उशिरापर्यंत कृती समिती आंदोलनाच्या भूमिकेवर ठाम होती. इचलकरंजी शहराची पाण्याची गरज ओळखून राज्य शासनानं सुळकूड दूधगंगा पाणी योजना मंजूर केली आहे. मात्र विरोध होत असल्यानं मुख्यमंत्री शिंदे यांनी सुळकूड पाणी योजना कृती समिती आणि या योजनेला विरोध करणारे अशा दोन्ही बाजूंच्या प्रतिनिधींची बैठक घेऊन जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केली होती. या समितीनं पाच महिने झाले तरी शासनाला अहवाल दिला नाही. परिणामी सुळकूड योजनेची अंमलबजावणी होईपर्यंत कोणत्याही मंत्र्यांना इचलकरंजीत येऊ न देण्याचा इशारा कृती समितीनं दिलाय. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार हे कार्यक्रमासाठी इचलकरंजीत येत आहेत. या पार्श्वभूमीवर सुळकूड पाणी योजनेबाबतचा अहवाल राज्य शासनाला पाठवला असल्यानं या प्रकरणी आंदोलन करू नये असं पत्र जिल्हाधिकारी कार्यालयानं कृती समितीचे समन्वयक प्रताप होगाडे यांना दिलंय. तसंच कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी जिल्हा पोलीस प्रमुखांनाही पत्र दिलंय. त्यानुसार आज पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी सुळकूड पाणी योजना समन्वय समितीच्या प्रमुखांची बैठक घेतली. दरम्यान मुख्यमंत्र्यांसोबत बैठकीची तारीख ठरल्याबाबत पत्र दिलं तरच आंदोलनाच्या निर्णयाबाबत फेरविचार करणार असल्याचं समितीनं स्पष्ट केलंय. त्यामुळं रविवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दौऱ्याच्या वेळी कृती समिती काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागलंय.